pandharpur तालुका मातंग समाजाची बैठक संत गाडगेबाबा महाराज मठ येथे संपन्न झाली. सदर बैठकीच्या सुरुवातीस कैलासवासी महादेव वाघमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. बैठकीसाठी pandharpur तालुक्यातून बत्तीस गावातून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. मौजे कासेगाव येथील महादेव वाघमारे यांचा खोट्या गुन्ह्याच्या आरोपाखाली पोलीस कस्टडीमध्ये असताना मृत्यू झाला. त्याबद्दल दोषी पोलीस अधिकारी व फिर्यादी यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं, यासाठी pandharpur तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मोर्चा काढण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी तानाजी रणदिवे, नारायण गायकवाड, कुमार गायकवाड, अशोक पाटोळे, लक्ष्मण वायदंडे, तानाजी गायकवाड, बाबूराव खिलारे, मरारी फाळके, समाधान वायदंडे, सुरेश मस्के, मुकुंद घाडगे, अजय आडगळे, मसुदेव काळे, सुनील कांबळे, बळीराम वाघमारे, पांडुरंग खिलारे, नेताजी वाघमारे, गणेश वाघमारे, पप्पू वाघमारे, संजय लोखंडे, बापू घाडगे, प्रकाश साठे, सुधाकर मस्के, अनिल पाटोळे, बाजीराव कांबळे, शामराव रणदिवे, अशोक कांबळे, सत्यवान देवकुळे, अण्णासाहेब पाटोळे, संजय कांबळे, दशरथ कसबे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
की प्रत्येकाने तळमळीनं संत गाडगे महाराजाच्या मठामध्ये बसलोय, महादेव वाघमाऱ्याला न्याय द्यायचा. तीनशे दोनचा अहवाल कसा पोलीस खात्याकडून कोर्टामध्ये कसा जाता येईल जातोय हे आपण बघितलं पाहिजे. आणि भविष्यात सोला pandharpur तालुक्यात नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात मातंग समाजावर अन्याय होणार नाही आणि कुठलाही समाज दहशत निर्माण करणार नाही. कुठलाही तालुक्याचा पोलीस स्टेशनमधला शहर असो किंवा ग्रामीण असो, कुठल्याही महाराष्ट्रातला पोलीस स्टेशन वाकड्या नजरेनं खोटा गुन्हा दाखल करून काही करू शकणार नाही. ह्याच्या पद्धतीची देखील जबाबदारी दडपण प्रशासनावर निर्माण होईल. आणि प्रत्येक समाजाचा विचार नुसतं भाषणं देऊ नका, प्रॅक्टिकल परिस्थितीमध्ये उतरा.